श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. लक्ष्मी प्राप्तीसाठी देवघराचे नियम. आपण नवीन वास्तू बांधली किंवा देवघर बनवायचे असेल तर सर्वांनाच हा प्रश्न येतो, देवघर कसे असावे, कुठल्या दिशेला असावे, त्यांची मांडणी कशा प्रकारे असावी, तेथे कुठले देव असावे, देवांच्या कीर्ती मूर्ती असाव्यात, कुठल्या दिशेने असावे, हा प्रश्न सर्वांनाच मनात गोंधळ घालत असतो. तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. देवघर बनवताना व पूजा करताना काही बाबींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. देवघर नेहमी चपटे असावे. देवघर ईशान्य कोपऱ्यात असायला पाहिजे. शक्य नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला असायला पाहिजे. देवघरात कुळदेवता देवी अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्राची स्थापना करायला पाहिजे. महत्त्वाची सूचना, तीर्थक्षेत्रातून विकत घेतलेल्या वस्तू देवघरात ठेवणे टाळायला हव्यात. पारंपरिक मूर्तीचीच पूजा केली पाहिजे. मूर्तीची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसून पूजा केली पाहिजे. देवघरातील मूर्ती 4 इंचाहून जास्त उंच नको. देवघरात नाचणारे गणपती, तांडव करत असलेले शंकर, व्रत करताना कलिका आदी मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. देवघरात महादेवाची लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे. मूर्तीच्या स्वरूपात नाही. पूजा करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे, दिवा आग्नेय कोपऱ्यात असायला पाहिजे. पाणी उत्तरेकडे ठेवायला पाहिजे. पूजेत शंख घंटीचा उपयोग जरूर करावा. निर्माल्य, पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित केली पाहिजे. ते निर्माल्य, पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित केले पाहिजे. ते घरात ठेवणे पूजेचे पावित्र्य जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला पाहिजे. नैवेद्य नेहमी गोड वस्तूंचा दाखवावा. खंडित झालेल्या मूर्तीचे विसर्जन केले पाहिजे. विसर्जनाच्या अगोदर ज्यांना त्यांना नैवेद्य दाखवावा. देवघर व देव्हारा कसा व कोणत्या दिशेला असावा याचे मार्गदर्शन प्रत्येक कुटुंबाच्या घरी देव्हारा असणे अत्यावश्यक आहे. ज्या घरात देव्हारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानवत आहे. आपल्या आई वडिलांपासून मुलगा जरी स्वतंत्र राहत असेल तरी त्याला आपल्या नवीन कुटुंबात स्वतंत्र देव्हारा असणे आवश्यक आहे. ज्या घरात देव्हारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या आहे. देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारे असुरी जीवन असते. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा प्रत्यक्ष लक्ष्मी नारायणाचाच संसार असतो. ज्या घरात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान होत नाही ते एक प्रकारे चतुष्पादाचा म्हणजे पशुतुल्य संसारी जीवनच असते. कुटुंबाचे सर्व व्यवहार हे ईश्वर साक्षीने व्हावेत. ईश्वराचे अधिष्ठान हे ईशान्य दिशेला असल्यामुळे देव्हाऱ्याची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यात असावी. वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यात देव्हाऱ्याचे तोंड पश्चिमेस असले तरी चालते. ईशान्य कोपरा शक्य नसल्यास पूर्व पश्चिम तोंड करून देव्हारा चालेल, परंतु शक्यतो ईशान्य कोपराच हवा. देव्हारा वास्तूच्या अगर त्या खोलीच्या दक्षिण भिंतीजवळ अगर नैऋत्य कोपऱ्यात केव्हाही असू नये. असल्यास अतिपीडा उद्भवतात. देव्हारा बाहेरून एकत्र नसावा. तात्पुरता लाकडी पार्टिशनच्या व्यवस्था कायमस्वरूपी करावी. पूजाघराच्या वर अगर खाली शौचालय अजिबात नसावे. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नयेत. पशुपक्षी महाभारताचे युद्धप्रसंगी चित्रे लावू नयेत. देव्हाऱ्याचे अगदी समोर तिजोरी नसावी. पूजाघराच्या प्रवेशद्वारासमोर देवाचे फोटो अजिबात लावू नयेत. पूजाघरास उंबरठा आवश्यक असावा. आपण फ्लॅटमध्ये राहत असाल तर तो भिंतीवर बसवू शकता, फक्त त्यांच्या खाली लाकडी फळी टेकून घेणे.
देव्हाऱ्याच्या वरती निर्माल्य माळ असू नयेत. तसेच कोणत्याही प्रकारची अडगळ असू नये. पूजाघर भिंतीत कोरू नये अगर देव्हारा संपूर्ण भिंतीत चिटकवून ठेवू नये. प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष पूजाघरात ठेवू नये. देव्हाऱ्यात कमीत कमी मूर्ती अगर तसबीर असाव्यात. कुळदेवीचा टाक मूर्ती अथवा तसबीर, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण नंदी व नगविरहित शंकराची पिंडी, काळ्या दगडाची किंवा पारद शिवलिंग असावे. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नयेत. त्या दोन्ही एकही कार्य करीत नाही. मात्र एकाच देवतेची मूर्ती व तसबीर फोटो असेल तर हरकत नाही. दत्तक गेलेल्या घराण्याच्या अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात अजिबात पूजा करू नयेत. ते सर्व विविध विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असतील तरीही विसर्जन करावे, नाहीतर पूजकाची सुद्धा वंशबुडी होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.